शेतकऱ्यांसाठी खुशखबर आता फक्त सात मिनिटात एकरभर फवारणी हो हे आहे कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझ घालवण्यासाठी अलनाई कंपनी घेऊन आली आहे तीही अगदी माफक दरात पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट म्हणजेच सोने पे सुहागा हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक श्रम आरोग्य वेळ पैसे आणि औषधांची ही बचत शिवाय सुरक्षेची हमी तेव्हा आजच संपर्क करा अलनाई फार्मर प्रोड्युसर कंपनी संगमनेर प्रोप्रायटर साहिल फटांगरे संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या निरीक्षकपदी विलास पुजारी यांची नियुक्ती झाली आहे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांची बदली झाली असून त्यांच्या जागी आता विलास पुजारी यांनी सव्वीस मार्चला पदभार स्वीकारलाय घरगाव पोलीस ठाण्याअंतर्गत शेहेचाळीस गावं आणि अनेक वाड्या वस्त्यात या सर्वच गावातील कायदा सुव्यवस्था सांभाळत नागरिकांना संरक्षण देण्याची जबाबदारी पोलीस स्टेशन पार पाडतंय मुळातच अपुऱ्या पोलीस बळावर घारगाव पोलीस ठाण्याचा कार्यभार सुरू आहे पठारभाग हा विस्तीर्ण असल्यामुळे चोऱ्या दरोडे खून मारामाऱ्या अशा अनेक घटना वारंवार घडत असतात तसेच अनेक तपास प्रलंबित असताना साकूर दरोडा आंबेदुमाला चोऱ्यांचा तपास पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी लावत समाधानकारक कामगिरी केली होती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार भदाने यांची बदली नाशिक जिल्ह्यात झाली आहे तर नागरिकांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानलेत आम्ही घरगाव पोलीस येथे तेरा ऑगस्ट रोजी कार्यभार स्वीकारला होता माननीय पोलीस अधीक्षक सो अहिल्यानगर यांनी आम्हाला इथे काम करण्याची संधी दिली होती आम्ही आमच्या चांगल्या कर्तव्याचा उपयोग करून आम्ही घारगाव वासियांना घारगाव जे पंचक्रोशीतील पठार भागातील जे काही नागरिक आहेत त्यांची चांगल्या प्रकारे सेवा करू शकलो आणि त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या समजून घेतल्या त्याच्या तक्रारींचं निवारण करू शकलो आणि आमच्या कार्यकाळामध्ये जो साखूरचा दरोडाचा जो घटना घडली होती त्याला तपास करण्यासाठी त्या दरोडेखोरांना जैरवंद करून त्यांना मोका लावण्यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि त्याच्यात आम्ही यशस्वी झालो त्याची विशेष कामगिरी म्हणून आम्ही आम्हाला आम्ही समाधानी आहोत तसेच वेळोवेळी ते आंबी दुमाला हो ते जे गाव आहे तिथे ज्या काही चोऱ्या झाल्या होत्या त्यातील चोर शोधून त्यांना अटक करून त्यांच्या मुस्क्या आळून त्यांना जेलमध्ये जेलमध्ये टाकण्यासाठी आम्ही सफल झालो बाबीचा देखील आम्हाला विशेष असा आनंद होतो आणि नागरिकांना आम्ही ज्या काही सुविधा देऊ शकलो त्यांची सेवा करू शकलो त्याबद्दल आम्ही नागरिकांचे देखील आम्ही आभारी आहोत आणि यापुढे देखील जे आता विलास पुजारी साहेब आहेत ते देखील दे त्याच प्रकारे त्यांची सेवा करतील कर्तव्य बजावतील अशी मला खात्री आहे तरी मी नागरिकांना आजपर्यंत जी सेवा दिली त्यांनी जे आम्हाला यथोषित जो काही आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही खूप समाधानी आहोत परमेश्वर नागरिकांना सुरक्षित धन्यवाद तर नाशिक जिल्ह्यातील यवला शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास पुजारी यांची घरगाव या ठिकाणी बदली आणि पोलीस ठाण्याचा पदभार त्यांनी कालपासून स्वीकारलाय नागरिकांना सर्वतोपरी सहकार्य करू असंही आश्वासन त्यांनी दिलंय पोलीस निरीक्षक विलास पुजारी पोलीस निरीक्षक श्री दिगंबर भदा बादा, साहेब यांच्याकडून चार्ज घेतला यापूर्वी मी नगर जिल्ह्यामध्ये बावीस साडे तेवीस चोवीसला कार्यरत होतो चो शोभा पोलीस स्टेशनला मी सुमारे दीड वर्ष सेवा केली त्यानंतर इलेक्शनमुळं माझी मा नाशिक जिल्ह्यात बदली झाली तेथेही मी येवला सिटी पोलीस स्टेशनला एक वर्ष काम केले आणि आज आत्ता पुन्हा नगर जिल्ह्यात बदली झाल्यामुळे मला माननीय पोलीस अधीक्षक चौक यांनी घारगाव पोलीस स्टेशनची जबाबदारी दिलेली आहे तरी सर्व घारगाव ग्रामस्थांना विनंती आहे की सर्वात जे जे तळागाळातील किंवा गरीबात गरीब जरी तक्रार घेऊन आले तरी सर्व तक्रारीची दखल घेण्यात येईल आणि सर्वांचे समाधान कर करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन माझा स्टाफ सदैव प्रयत्नशील राहील आणि तुम्ही जी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद चोऱ्या दरोडे खून मारामाऱ्या दुचाकी चोरी या घटना वारंवार घडत असतात या घटनांना पायबंद घालण्याबरोबरच पठार भागातील गांजापासून ते गुटख्यापर्यंत आणि दारूपासून ते मटक्यापर्यंत सर्वच अवैध धंद्यांना लगाम लावण्याचं आव्हान पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्यासमोर आहे आता हे आव्हान नेमकी ते कसं पेलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे नवनाथ गाडेकर सी न्यूज मराठी घारगाव आत्मा मलिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकमठान कोपरगाव एंजियोग्राफी एंजियोप्लास्टी आणि बायपास सर्जरी मोफत त्याचबरोबर सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री चारशे रुपयात सोनोग्राफी आणि शंभर रुपयात एक्स रे लॅब तपासणीवर पन्नास टक्केपर्यंत आणि औषधींवर वीस टक्केपर्यंत सूट अधिक माहितीसाठी नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न